श्रोते हो, नमस्कार. माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात आंतरराष्ट्रीय सहकार्याला चालना देण्यासाठी आणि भारतातल्या या क्षेत्राचा कायापालट होण्यासाठी मुंबईत 1 ते 4 मे दरम्यान 4 दिवसीय वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. काय आहे हे वेव्ज शिखर संमेलन? या संमेलनाची काय वैशिष्ट्ये आहेत? माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राला त्याचा काय लाभ होणार आहे? याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जग नवनवीन शोधांमुळे एकमेकांच्या जवळ येत आहे. तंत्रज्ञानाच्या क्रांतीनं जगभरात कुठेही घडलेल्या घटनेची माहिती माध्यमांद्वारे काही क्षणात आपल्यापर्यंत पोहोचत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून मैत्रीला भौगोलिक बंधन राहिलेलं नाही. हे केवळ तंत्रज्ञानामुळे आणि विस्तारत असलेल्या माध्यम क्षेत्रामुळे शक्य झालं आहे. आज जगभरात माध्यम आणि मनोरंजन विश्वाची व्याप्ती वाढत आहे. भारतानंही या क्षेत्रात मोठी प्रगती केली आहे. जागतिक पातळीवरही त्याची दखल घेतली जात आहे. आगामी काळात भारतीय माध्यम आणि मनोरंजन विश्वाला जागतिक पातळीवर संधी उपलब्ध व्हाव्यात, त्यांची वाढ व्हावी, भारतीय चित्रपट गेमिंग उद्योगाला चालना मिळावी, यासाठी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रात जागतिक सुसंवादाला चालना देण्याच्या उद्देशानं वेव्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन शिखर परिषद 2025चं मुंबईतल्या भारत पॅव्हेलियन इथं आयोजन केलं आहे. या परिषदेचे digital media, films, gaming, waves बाजार आणि एक्झिबिशन असे 5 स्तंभ आहेत. कला टू कोड या संकल्पनेवर आधारित हे पॅव्हेलियन भारताच्या वसुधैव कुटुंबकम अर्थात जग एक कुटुंब आहे या भावनेचा उत्सव साजरा करणार आहे. तसंच देशाची कलात्मक परंपरा दीर्घकाळापासून कशाप्रकारे सर्जनशीलता, सुसंवाद आणि सांस्कृतिक मुत्सद्देगिरीचं प्रतीक राहिलं आहे याचं दर्शन घडवणार आहे. गेमिंग इंडस्ट्रीजमध्ये जशी परदेशी पात्र नावलौकिक मिळवत आहेत, तशी भारतीय पात्रांनाही जागतिक पातळीवर नावलौकिक मिळावा यासाठीही प्रयत्न करण्यात येणार आहेत. या परिषदेचा उद्देश माध्यम आणि मनोरंजन क्षेत्राचा निष्पक्ष आणि पारदर्शक विकास सुनिश्चित करण्यासाठी विविध देशांमध्ये खुल्या संवाद आणि सहकार्याला प्रोत्साहन देणं, ज्ञानाचं आदानप्रदान करणं, उद्योगातली भागीदारी वाढवणं असं आहे. या परिषदेत आगामी काळातल्या आव्हानांना तोंड देणं आणि नवीन संधींचा उपयोग करून घेणं मनोरंजन क्षेत्रातल्या सर्व देशांना समान संधी देणं यासह विविध विषयांवर यावेळी चर्चा करण्यात येणार आहे. वेव्ज 2025 हे जगासमोरचं भारताचं घोषणापत्र आहे आणि या घोषणेला सर्वाधिक रंग, आवाज आणि दृश्य देणारं पर्व म्हणजे वेव्ज कॉस्प्ले चॅम्पियनशिप आहे. ही भारतातली पहिली कॉस्प्ले स्पर्धा आहे जी राष्ट्रीय स्तरावर साकारली जात आहे, असं आकाशवाणीशी बोलताना वार्फ स्ट्रीट स्टुडिओचे chief operating officer Aniket Bhosale यांनी सांगितलं.
वेव्स 2025 हे भारताचं जगासमोरचं एक सर्जनशील घोषणापत्र आहे आणि या घोषणेला सर्वाधिक रंग, आवाज आणि दृश्य देणारं पर्व म्हणजे वेव्स कॉस्प्ले चॅम्पियनशिप. ही भारतातली पहिली अशा प्रकारची कॉस्प्ले स्पर्धा आहे जी राष्ट्रीय स्तरावर साकारली जाते आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचते. ही स्पर्धा सादर करत आहेत क्रिएटर स्ट्रीट आणि एपिकोकॉन. आजपर्यंत आपण कॉस्प्ले म्हटलं की Marvel, DC, manga, anime, Star Wars हेच नावे डोळ्यासमोर येतं. पण भारतात असंख्य पात्र आहेत. अर्जुना, द्रौपदी, रावणा, सीता, हनुमान, शिवा, ज्यांचं सौंदर्य, सामर्थ्य आणि कथा यामध्ये एक विशिष्ट भारतीय ओळख आहे. क्रिएटर स्ट्रीट आणि एपिकोकॉन यांचं उद्दिष्ट आहे या ओळखीला जागतिक स्तरावर नवा मान देणं. वेव्स कॉस्प्ले चॅम्पियनशिप फक्त फॅशन नसून सांस्कृतिक अभिव्यक्तींचं प्रभावी माध्यम बनतं. ही एक अशी संधी आहे जिच्यामध्ये आपल्या पौराणिक, ऐतिहासिक आणि काल्पनिक पात्रांना जागतिक व्यासपीठावर सादर करता येतं. या स्पर्धेसाठी देशभरातून कलाकारांची निवड करण्यात आली असून त्यामधून निवडून गेलेले 80 ते 100 फायनलिस्ट वेव्स 2025 मध्ये MUMBAI च्या भव्य मंचावर सादरीकरण करतील. Live ramp walk, thematic showcases आणि कल्चरल स्टोरी टेलिंग परफॉर्मन्सेस. या स्पर्धेच्या श्रेणी आहेत इंडियन एपिक्स आणि ग्लोबल कॉस्प्ले, जसे ॲनिमे आणि मंगा, मार्वेल आणि DC. या प्रत्येक श्रेणीत स्पर्धकांना त्यांच्या पात्रांचं केवळ बाह्यरूप नाही तर त्यांचं भाव, पोशाख, अस्त्रशस्त्र आणि सांस्कृतिक संदर्भ सुद्धा साकारावा लागेल. ही एक सर्जनशील अभिनय परीक्षा आहे. या स्पर्धेतून विजेत्यांना मिळतील आकर्षक पारितोषिकं. प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी वेगवेगळी रोख बक्षिसं आणि एकूण पारितोषिकांची किंमत 1.5 लाखांहून अधिक आहे. यासोबत मिळेल ब्रँड प्रमोशनची संधी आणि इंडस्ट्री लीडरसोबत मूल्यवान नेटवर्किंगचा अनुभव. पण या सगळ्यांपेक्षा मोठं पारितोषिक म्हणजे आपल्या सांस्कृतिक कल्पनांना संपूर्ण देशासमोर आणि जागतिक व्यासपीठावर साकार करण्याची संधी. या स्पर्धेमागचं मुख्य प्रेरणास्थान म्हणजे वॉफसी स्टुडिओज, ज्यांनी एपिको रिगल या गेमद्वारे भारतीय पौराणिक पात्रांना डिजिटल गेमिंगच्या जगात सादर केलं आणि आता त्या ह्याच महाकाव्यात्मक पात्रांना एपिकोकॉन कॉस्प्लेच्या माध्यमातून जागतिक स्तरावर उभं केलं जात आहे. वेव्स कॉस्प्ले चॅम्पियनशिप हे फक्त सादरीकरण नाही, ही एक सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक चळवळ आहे. कारण यातून तयार होत आहेत नवे costume designers, prop artist, makeup artist आणि कॅरेक्टर स्टायलिस्ट, जे पुढे जाऊन भारताच्या पॉप कल्चर इंडस्ट्रीला आकार देतील. ही स्पर्धा वेव्सच्या क्रिएटोस्फिअरचा एक प्रमुख भाग आहे. क्रिएटोस्फिअरमध्ये असतील anime manga contest, game jam, e sport finals, XR creator hackathon आणि AI अवतार क्रिएटर चॅलेंज.
म्हणजेच एकाच ठिकाणी मिळतील संस्कृती, टेक्नॉलॉजी आणि कलेचे अष्टपैलू अनुभव. एपिकॉनचं पुढचं पाऊल म्हणजे ग्लोबल विस्तार. 2026 पासून एपिकोकॉन हे टोकियो, दुबई, लंडन आणि लॉस एंजलिस सारख्या जागतिक मंचावर भारतीय कॉस्प्ले स्पर्धकांना घेऊन जाणार आहेत, जिथे भारतीय पात्र पहिल्यांदाच त्या देशांमध्ये त्यांच्या परंपरेसह सादर होतील. तर तुमचं पात्र तयार आहे का? तुमचं पोशाख पूर्ण आहे का? तुमचं सादरीकरण देशासाठी, संस्कृतीसाठी आणि स्वतःच्या स्वप्नांसाठी सज्ज आहे का? वेव्स कॉस्प्ले चॅम्पियनशिपमध्ये तुमचं स्वागत आहे, जिथे पोशाख केवळ वस्त्र नाही, ती तुमची ओळख, तुमचं बळ आणि तुमचा अभिमान आहे. आणि नुकतंच पार पडलेलं Waves Cosplay Championship Wild Card Showdown हे त्याच प्रवासातलं एक दमदार पाऊल ठरलं. MUMBAI त झालेल्या या शोमध्ये देशभरातून आलेल्या 50हून अधिक कॉस्प्लेयर्सनी रंगमंचावर असा जलवा निर्माण केला की संपूर्ण कार्यक्रमाचं एका उत्सवात परिवर्तित झालं. विविध पात्रांचा सादरीकरण, पोशाख आणि अभिनय पाहून प्रेक्षक भारावून गेले आणि सोशल मीडियावर याची चर्चा सुरू झाली. या वाईल्ड कार्ड स्पर्धेतून विशेष ज्युरीने 30 उत्कृष्ट स्पर्धकांची निवड केली आहे. हे स्पर्धक आता थेट ग्रँड फिनालेसाठी पात्र ठरले आहेत. वेव्स 2025च्या दरम्यान 1 ते 4 मे या काळात MUMBAI च्या जिओ वर्ल्ड सेंटर या भव्य स्थळी त्यांचं अंतिम सादरीकरण होणार आहे. ग्रँड फिनालेमध्ये या 30 वाईल्ड कार्ड फायनलिस्टसोबत भारतातून निवडलेले इतर टॉप कॉस्प्लेयर्सही सहभागी होणार आहेत. विविध श्रेणींमध्ये अंतिम विजेते ठरणार असून त्यांना केवळ रोख पारितोषिक नाही, तर एक्सक्लुझिव्ह शोकेसेस, ब्रँड कोलॅबरेशनच्या संधी आणि मीडिया कव्हरेज मिळणार आहे. ही संधी कॉस्प्लेसाठी त्यांच्या करिअरचं वळण ठरू शकते.
श्रोते हो, भारत सांस्कृतिकदृष्ट्या संपन्न देश आहे. आपली महाकाव्य, कलावंतांची परंपरा या माध्यमातून आता एका जागतिक व्यासपीठावर येणार आहे, असं वार्प स्ट्रीट स्टुडिओतले गेम डेव्हलपर पल्लवी गायकवाड यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
भारत एक राष्ट्र म्हणून केवळ आर्थिक किंवा भौगोलिक दृष्टिकोनातून मोठं नाही, तर सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही ते असामान्य आहे. आपली महाकाव्य, आपली कलावंताची परंपरा, आपल्या कहाण्यांची श्रीमंती हे सगळं आता एका जागतिक व्यासपीठावर एकत्र येणार आहे. हे व्यासपीठ म्हणजे Waves 2025 World Audio Visual and Entertainment Summit. MUMBAI तल्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर आणि जिओ वर्ल्ड गार्डन येथे 1 ते 4 दरम्यान होणाऱ्या या भव्य समारंभात भारताची मीडिया आणि एंटरटेनमेंट इंडस्ट्री स्वतःचा जागतिक उदय साजरा करणार आहेत. आजच्या घडीला भारत हा जगात सर्वात वेगाने वाढणारा मीडिया बाजार आहे. एकीकडे देशातल्या लाखो स्टुडंट्स, आर्टिस्ट आणि स्टार्टअप्स क्रिएटिव्ह सोल्युशन्स तयार करत आहेत, तर दुसरीकडे जागतिक ब्रँड्स भारताकडे गुंतवणुकीसाठी पाहत आहेत. वेव्ज हाच त्यांच्यामध्ये एक पूल उभा करतो. वेव्ज हे भारत सरकारच्या आणि अनेक इंडस्ट्री बॉडीजच्या सहकार्याने घडवलेले असं व्यासपीठ आहे, जे संपूर्ण मीडिया आणि एंटरटेनमेंट क्षेत्र एकत्र आणतं. Digital media, broadcasting, radio, OTT, animation, VFX, gaming, comics, AR VR, AI, news media आणि फिल्म्स. या समिटमध्ये सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे media technology, creative arts, startups आणि सांस्कृतिक क्षेत्र यांचं एकत्र येणं.
हे केवळ एका इंडस्ट्रीचं प्रदर्शन नाही, हे सर्जनशीलता, नवकल्पना आणि धोरण निर्मिती यांचं एकत्रीकरण आहे. या समिटमध्ये चार प्रमुख झोन आहेत. श्रुती, आवाज, संगीत, रेडिओ, पॉडकास्ट आणि ऑडिओ स्टोरी टेलिंगसाठी. कृती, ॲनिमेशन, गेम्स, कॉमिक्स, VFX सादरीकरणासाठी. दृष्टी, सिनेमे, डॉक्युमेंटरी आणि OTT कंटेंटसाठी. Creators Leap, tech innovation, startups, XR आणि AI क्षेत्रासाठी. या झोनमध्ये फक्त प्रेझेंटेशन नाही, तर सजीव अनुभव, संवाद आणि नेटवर्किंग संधी आहेत. एक विद्यार्थी इथे येऊन मास्टर क्लास अटेंड करू शकतो. क्रिएटर्स आपला IP pitch करू शकतो. स्टार्टअप्स आपला प्रोटोटाईप इन्व्हेस्टर समोर सादर करू शकतो. वेव बाजार हे एक B2B व्यासपीठ आहे, जिथे इंडियन आणि ग्लोबल बायर्स आणि क्रिएटर्स एकत्र येतात. इथे होतो IP matchmaking, content acquisition आणि को प्रोडक्शन नेटवर्किंग. एक स्टुडिओ इथे येऊन आपली फिल्म जगभरात विकू शकतो. वेव एक्सेलेटर ही स्टार्टअपसाठी खास संधी आहे. लाईव्ह पिचिंग, मेंटरशिप, इन्क्युबेशन आणि स्टार्टअप इंडियासारख्या सरकारी उपक्रमातून ग्रांट्स मिळण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे. IIT, IIIT आणि इतर संस्थांच्या सहाय्याने एक इनोव्हेशन साखळी तयार झाली आहे. भारत पव्हिलियनमध्ये भारताची कथाकथन परंपरा, नाट्यशास्त्रातून आजच्या OTT पर्यंत यांचं भव्य प्रदर्शन साकारलं जाईल. पारंपरिक ते आधुनिक ही इव्हॅल्युएशनची जाणीव करून देणारे हे स्थान असणार आहे. क्रिएटोस्फिअरमध्ये देशातल्या क्रिएटर्ससाठी आयोजित केल्या जातील master classes, workshop, Create in India चॅलेंजची final rounds आणि वेव CIC awards. इथे अनुभव मिळतोय शिकण्याचा, नेटवर्किंगचा आणि स्वतःला मोठ्या व्यासपीठावर सिद्ध करण्याचा. समिटमधील global media dialogue, ministers track आणि थॉट लीडर ट्रॅक हे धोरणात्मक पातळीवर भारत आणि जगाच्या मीडिया आणि एंटरटेनमेंट क्षेत्राला दिशा देणारे मंच असतील. इथे CEO, policy makers आणि मिनिस्टर्स यांचा संवाद साधला जाईल. वेव्स कल्चर या संपूर्ण समिटचा एक ऐतिहासिक टप्पा असेल वेव्स डिक्लेरेशन 2025. वेव्स कल्चरमध्ये संध्याकाळी होणार आहेत लाईव्ह कॉन्सर्ट्स, ज्यामध्ये शास्त्रीय फ्युजन आणि आंतरराष्ट्रीय संगीताचा जिवंत दर्शन होईल. इथे कलाकार फक्त सादरीकरण करत नाहीत, ते भारताची आत्मा जगापुढे ठेवतात. या समिटमध्ये सहभागी होणं म्हणजे एक इव्हेंट अटेंड करणं असं नाही, ते आहे भारताचे नवसंस्कृतीचा भाग होणं. वेव्स 2025 ही कल्पकतेचा महोत्सव आहे, नवसर्जनाचा संगम आहे आणि जागतिक नेतृत्वाचा आरंभ आहे. तर मग 1 ते 4 2025 वेव्स 2025ला भेटूया.
श्रोते हो, माध्यम, मनोरंजन आणि गेमिंग क्षेत्रासाठी जागतिक पातळीवर भविष्यात मोठ्या संधी आहेत. या क्षेत्रात जागतिक पातळीवर मोठी आर्थिक उलाढाल होते. भविष्यात या क्षेत्रात भारतानं नेतृत्व करावं या दृष्टीनं सरकारकडून पावलं उचलली जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. जागतिक पातळीवरील संधी भारतीय माध्यमं आणि मनोरंजन विश्वाला मिळावी यासाठी वेव्हसारख्या परिषदा नक्कीच मोलाचं योगदान देतील यात शंका नाही.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन नंदिनी मथुरे.